Neelam Gorhe च्या वक्तव्यानंतर Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. संजय राऊतांचं मराठी साहित्य मंडळाला पत्र गेले, कारण गोऱ्हेच्या वक्तव्याला मंडळाची मान्यता का असा सवाल संजय राऊतांनी या पत्रातून केलाय. मान्यता नसेल तर साहित्य मंडळानं माफी मागावी, खासदार संजय राऊतांनी ही मागणी केली आहे. तर संजय राऊतांनी या पत्रात नेमकं काय म्हटलंय पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 98 दिल्लीत साजरं झालं, त्याबद्दल मराठी साहित्य महामंडळाचं अभिनंदन. दिल्लीच्या साहित्य संमेलनात चर्चा परिसंवादात काही तीनपाट निमंत्रकांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा सरळ राजकीय गैरवापर केला. आपल्या राजकीय विरोधकांवर आरोप केले, त्याची जबाबदारी साहित्य महामंडळ घेणार आहे का? Neelam Gorhe ंनी Shiv sena पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्याबाबत आक्षेपार्ह विधानं केली. साहित्य संमेलन हे अशा राजकीय चिखलफेकीसाठी निर्माण केलंय का? सध्याच्या साहित्य मंडळाची त्यास मान्यता आहे का? नसेल तर साहित्य महामंडळानं त्वरित माफी मागावी. गोऱ्हेंच्या वक्तव्यामुळे महामंडळाच्या प्रतिष्ठेला धक्का बसलाय. साहित्य महामंडळ विकलं गेलं अशी चर्चा होणं चिंताजनक आहे, असं राऊतांनी म्हटलंय.
Zee 24 Taas.